मंडळी, तुम्ही भरपूर सारे मायक्रोन्युट्रिएंट पाहिले असतील, पण ॲग्री पॉवरचं जे हेक्सा पावर आहे त्याची क्वालिटी पाहून घ्या. मी थोडंसं याच्यात टाकतो चिमटभर आणि त्यानंतर याची विरघळण्याची क्षमता पहा किती फास्ट ते मिसळलेलं आहे पाण्यामध्ये. आणि ज्या आणि वरून आता वरून दाखवा, वरून काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची याची क्वालिटी आहे. आणि हे आहे ॲग्री पॉवरचं हेक्सा पावर. याचे आता काय काय घटक यामध्ये आहे ते तुम्हाला सांगतो. झिंक सहा ग्राम सॉरी सहा पर्सेंट, फेरस सहा पर्सेंट, त्यानंतर मॅग्नीज दोन पर्सेंट, कॉपर एक पर्सेंट, बोरॉन दीड पर्सेंट, मॉलिब्डेनम सव्वा पर्सेंट आणि मॅग्नेशियम एक पॉईंट पाच पर्सेंट आणि पाच पर्सेंट आपलं अमिनो ॲसिड सॉरी दहा पर्सेंट अमिनो ॲसिड. तर एवढे सगळे घटक आहे याच्यामध्ये. आणि याची किंमत आहे फक्त हजार रुपये किलो. तीस ग्रामचा याचा डोस आहे, म्हणजे दोन लिटर दो दोन ग्राम प्रति लिटर पाण्याला हे वापरायचं आहे. हे कोणकोणत्या पिकावर चालते? अस्तित्वात असणाऱ्या सगळ्याच पिकांवर हे तुम्ही वापरू शकता. खास करून जिथं तुम्हाला वाटतं की पिकात अन्नद्रव्याची कमतरता आहे, म्हणजे पीक पिवळसर पडत आहे किंवा पीक जिथं पातीगळ होत आहे किंवा फुलगळ होत आहे, अशा वेळेस हे अन्नद्रव्य तिथं महत्त्वाचे ठरतात. कारण पिकाला टोटल अठरा अन्नद्रव्य लागतात. सध्या ज्याचा शोध लागलेला असे अठरा अन्नद्रव्य आहे जे पिकाला मोठ्या प्रमाणात लागतात आणि ते अन्नद्रव्य आपण जमिनीतून देत नाही. आपण फक्त एन पी के किंवा कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर हे यापैकी याच्या व्यतिरिक्त आपण देत नाही. परंतु ज्याला सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतात, जे सूक्ष्म प्रमाणात लागतात ते शक्यतो आपण जमिनीतून देत नाही किंवा वरूनही देत नाही. तर ते एक किंवा दोनदा तरी ते देण्यात आलं पाहिजे. एकदा ज्यावेळेस सुरुवातीला पीक लागतं त्यावेळेस, म्हणजे पिकाला माल लागते त्यावेळेस, दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस पिकावर सगळ्यात जास्त मालाची संख्या असते, म्हणजे सगळ्यात जास्त पात्या म्हणा किंवा सगळ्यात जास्त फुलं पिकावर ज्यावेळेस असते त्यावेळेस याचा वापर केला पाहिजे. परत एकदा पाहून घ्या, हे कुठेही तुम्हाला बुडात बसलेलं दिसत नाही. ठीक आहे, यामध्ये कुठेही खाली बसलेलं दिसत नाही. आता तुम्ही याची प्युरिटी मी काही शेतकऱ्यांना सुद्धा हे दाखवतो, पाहून घ्या, कुठं याचा एक कणही शिल्लक राहिलेला दिसत नाही. म्हणजे याच्याहून याची प्युरिटी लक्षात येते. आणि मंडळी, तुम्हाला जर मग हे ऑर्डर करायचं असेल तर फक्त हजार रुपये किलो पडते. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा आमचा पत्ता आहे नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे, दारव्हा तालुका, दारव्हा, जिल्हा यवतमाळ, इथे येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.